हेगमध्ये सुरू असलेल्या नाटो शिखर परिषदेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराण आणि इस्रायल यांच्यात चाललेल्या संघर्षावर एक मिश्किल विधान केलं. हे भांडण म्हणजे शाळेच्या मैदानात दोन मुलं भांडतायत असं असल्याचं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. त्यावर मग कधी कधी वडिलांनी देखील थोडं कठोर बोलावं लागतं असं नाटोचे सरचिटणीस मार्क रुटो यांनी उत्तर दिलं. तर दुसरीकडे ट्रम्प यांनी युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांची लवकरच भेट घेणार असल्याचं सांगत त्यांचं कौतुकही केलंय. इराणच्या संसदेने एक महत्त्वाचा प्रस्ताव मंजूर केलाय. त्यांनी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीसोबतचं सहकार्य थांबवायचं ठरवलंय. ही बातमी इराणच्या अधिकृत मीडिया हँडलर्सनं दिली आहे. इराण आणि इस्रायलमध्ये 12 दिवस जोरदार युद्ध झालं आणि लगेचच युद्धबंदी झाली. त्याच पाठोपाठ हा निर्णय घेतला गेलाय. त्यामुळे आता इराणच्या अणु कार्यक्रमांवर नजर ठेवणं कठीण होणार आहे. दरम्यान इराणचे संसद अध्यक्ष मोहम्मद बघेर कालिबाफ यांनी इस्रायलला इशारा दिलाय. तुम्ही आता शांत झोपू शकणार नाही असं म्हणत त्यांनी इराणची अणु ताकद अजून मजबूत असल्याचा इशारा दिलाय. इराणवरील हल्ल्याबाबतचा गुप्त अहवाल कोणी लीक केला याची चौकशी सुरू असल्याची माहिती अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांनी दिली आहे. त्यांनी या हल्ल्याला मोठं यश आल्याचं म्हणत माध्यमांनी केलेल्या टीकेवर मात्र नाराजी व्यक्त केली आहे. गुप्त अहवालानुसार इराणचा अणु कार्यक्रम काही महिन्यांनी थांबलाय. काही पत्रकार मुद्दाम ट्रम्प यांना वाईट दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याचा देखील आरोप त्यांनी केलाय. तर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी देखील हेगसेथ यांना पाठिंबा दिलाय. तर रुटे यांनी ट्रम्प यांचं वर्णन शांततेचे समर्थक आणि गरज पडल्यास कडक असं केलंय. नेदरलँड्समधील हेग शहरात आज नाटो परिषदेचा दुसरा दिवस आहे. ही परिषद खूप महत्त्वाची मानली जाते. युरोपीय देशांनी त्यांच्या जीडीपीच्या 5% निधी संरक्षणावर खर्च करावा असा ट्रम्प यांनी आग्रह धरलाय. सध्या सगळे देश फक्त 2% खर्च करतायत, त्यामुळे ट्रम्प नाराज आहेत. मात्र स्पेन, फ्रान्स, इटली आणि कॅनडानं या मागणीला विरोध केलाय. दरम्यान नाटोच्या सरचिटणीस मार्क रुटे यांनी एक नवा प्रस्ताव मांडलाय. 3.5% थेट सैन्यावर आणि 1.5% इतर संरक्षणाशी संबंधित खर्चावर खर्च करावा. या प्रस्तावाला काही देशांनी पाठिंबा दिलाय, पण बरेच देश अजूनही हे लक्ष्य गाठू शकणार नसल्यानं मतभेद वाढलेत. इराण इस्रायल यांच्यातल्या 12 दिवसांच्या युद्धामुळे दोन्ही देशांची मोठी हानी झाली आहे. सध्या तेहरानमध्ये शांतता आहे, हवाई हल्ला होत नाहीये, पण तिथली तुटलेली घरं आणि इमारती अजूनही संघर्षाची जाणीव करून देत आहेत. 120 घरं उद्ध्वस्त झाली असून 500 घरं मोठ्या प्रमाणात खराब झाल्याची माहिती इराणच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या युद्धात इराणमध्ये 600हून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून हजारो लोक जखमी झाले आहेत. इस्रायलमध्ये 28 लोकांचा मृत्यू झालाय. सध्या दोन्ही देशात युद्धबंदी असून दोन्ही देश थोडेफार स्थिर आहेत.
आज ऑपरेशन सिंधू अंतर्गत इस्रायलमधून 224 भारतीय नागरिक सुरक्षितपणे भारतात परतले. इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष युद्धबंदी जाहीर झाल्यानंतर भारतीय दूतावासानं हे स्थलांतर ऑपरेशन थांबवलंय. आतापर्यंत एकूण 3394 भारतीयांना परत आणण्यात आले आहे. सध्या इराणमधील परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असल्याचं भारतीय दूतावासानं सांगितलंय. जर पुन्हा धोका निर्माण झाला तर पुन्हा ऑपरेशन राबवलं जाणार आहे. दरम्यान तिथे आहात तिथेच थांबा असा सल्ला भारतीय दूतावासानं इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना दिला आहे. गाझामधील बॉम्ब हल्ल्यात 7 सैनिकांचा मृत्यू झाल्याची कबुली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिली आहे. हा हल्ला एका पॅलेस्टिनी हल्लेखोरानं इस्रायली चिलखती वाहनावर केला होता. इराणसोबत 2 आठवड्यांचं युद्ध झाल्यावर आता पुन्हा देशाचं लक्ष हमाससोबतच्या संघर्षाकडे वळलंय. इस्रायलच्या हल्ल्यात 79 लोक मारले गेल्याची माहिती गाझामधील अधिकाऱ्यांनी दिली आहे. या युद्धात नुकसान झालेल्यांना तातडीनं मदत देण्याचं आश्वासन नेतन्याहू यांनी दिलंय. सध्या इराण आणि इस्रायलमधील युद्धबंदी टिकून आहे, त्यामुळे शांततेची थोडीशी आशा निर्माण झाली आहे. तालिबानच्या हल्ल्यात पाकिस्तानचा मेजर मोईज अब्बास ठार झालाय. हा तोच अधिकारी आहे ज्यांनी 2019 साली विंग कमांडर अभिनंदन यांना पकडलं होतं, असा त्यांनी दावा केलाय. मंगळवारी दक्षिण वझिरिस्तानमध्ये TTP या दहशतवादी संघटनेनं अचानक हल्ला केला आणि चकमकीत मोईज अब्बास आणि इतर 2 पाकिस्तानी सैनिक मारले गेलेत. हल्ल्यात 11 TTP दहशतवादी देखील मारले गेल्याचं पाकिस्तानी सैन्यानं म्हटलंय. मोईज अब्बास 2019 मध्ये बालाकोट एअर स्ट्राईकनंतर परिस्थिती झोतात आला होता. जपाननं पहिल्यांदाच आपल्या भूमीवर क्षेपणास्त्राची चाचणी केली आहे. ही चाचणी उत्तरेकडील होक्काइडो बेटावर लष्करी फायरिंग रेंजमध्ये झाली. टाईप 88 नावाचं हे क्षेपणास्त्र जमिनीवरून थेट जहाजांवर मारा करू शकतं. चीनकडून वाढणाऱ्या लष्करी हालचाली आणि वादग्रस्त सेनकाकू बेटांवरील तणावामुळे जपान आता आपल्या संरक्षणामध्ये मोठी वाढ करत आहे. याआधी जपानने चीनवर आपल्याच हद्दीत क्षेपणास्त्र डागल्याचा आरोप केला होता. त्यामुळे आता जपान लांब पल्ल्याची टोमाहॉक सारखी क्षेपणास्त्र देखील वर्षाअखेरीस तैनात करण्याच्या विचारात आहे. ही चाचणी म्हणजे जपानची सज्जता दाखवण्याची पावलं मानली जात आहेत. अमेरिकेतील बीटा टेक्नॉलॉजीजनं एक मोठा इतिहास रचलाय. त्यांच्या अलिया CX-300 या पूर्णपणे इलेक्ट्रिक विमानानं अवघ्या 700 रुपयात 130 किलोमीटरचा प्रवास केलाय, तोही फक्त 35 मिनिटात. हे विमान पूर्व हॅम्प्टनहून न्यूयॉर्कच्या JFK विमानतळापर्यंत उडालं. या विमानात 4 प्रवासी देखील सोबत बसले होते. साध्या रेग्युलर हेलिकॉप्टरनं हा प्रवास करायला 13,000हून जास्त खर्च आला असता. त्यामुळे हे इलेक्ट्रिक विमान स्वस्त, शांत आणि पर्यावरणपूरक पर्याय ठरतोय. एकदा चार्ज केल्यावर हे विमान तब्बल 460 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतं.
कोलंबियामधल्या बेलो आणि मेदेलिन या दोन शहरांमध्ये मुसळधार पावसामुळे अचानक पूर आलाय. या पुरामुळे बेलोमध्ये किमान 9 जणांचा मृत्यू झाला असून 15 जण अजूनही बेपत्ता आहेत. पुरामुळे 5 जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रस्त्यांवर पाणी, गाळ आणि खडक साचले. मेदेलिनमधली परिस्थिती काहीशी आटोक्यात असून प्रशासनाने खबरदारी म्हणून बचाव पथक पाठवलंय. आपत्ती व्यवस्थापनाच्या विभागानुसार एका भूस्खलनामुळे नदीचा बांध तुटला आणि हा मोठा पूर आलाय. अचानकच पूर आल्यानं लोकांना स्थलांतर करायची देखील संधी मिळाली नव्हती. फ्रान्समध्ये म्युझिक फेस्टिवल दरम्यान एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार घडला. फेत the La music या महोत्सवात आलेल्या 145 लोकांना अज्ञातानं सुई टोचली. अज्ञातांना टोचलेल्या या सिरिंजमुळे अनेकांना फारशी दुखापत झाली नाही, पण अंगावर लालसर ठसे उमटले. काही जणांना चक्कर, अस्वस्थ वाटण्याचा देखील त्रास सुरू झाला. पोलिसांनी या प्रकरणी 14 जणांना अटक केली असून पुढील तपास आता सुरू आहे. या सिरिंजमधून काही डेट रेप ड्रग्ज वापरलं गेलं का याचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे अज्ञातांनी तरुण तरुणींना लक्ष्य करून त्यांना सिरिंज टोचली. या घटनेनंतर फ्रान्समधील सार्वजनिक सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. केनियाची राजधानी नैरोबीमध्ये नागरिकांनी मोठी निदर्शनं केली. यावेळी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुरांचा मारा करण्यात आला. संसद आणि राष्ट्रपती विल्यम रुटो यांच्या कार्यालयाकडे जाणारे रस्ते देखील पोलिसांनी बॅरिकेड्स लावून बंद केले. दंगलविरोधी पथकं, रणगाडे आणि पोलिसांचा प्रचंड मोठा बंदोबस्त तैनात होता. भ्रष्टाचार, महागाई, पोलिसांची दादागिरी आणि अलीकडेच कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या ब्लॉगर या सगळ्या विषयांमुळे नागरिक सरकारवर प्रचंड नाराज आहेत. त्याच्याच विरोधात नागरिकांनी मोर्चा काढला. या निदर्शनावेळी अनेक दुकानं बंद ठेवण्यात आली, तर वाहतुकीवर देखील कडक निर्बंध लादण्यात आले. बांगलादेशात मोठी राजकीय खळबळ माजली आहे. पंतप्रधान शेख हसीना यांना त्यांच्या जवळच्या लोकांकडूनच धक्का बसलाय. अवामी लीग पक्षाचे दोन वरिष्ठ नेते जहांगीर कबीर नानक आणि मिर्झा आझम यांनी पिलखाना हत्याकांड प्रकरणी हसीना यांच्या विरोधातच साक्ष दिली आहे. विशेष म्हणजे हे दोघं सध्या देशाबाहेर आहेत. ही माहिती राष्ट्रीय स्वतंत्र तपास आयोगाचे अध्यक्ष मेजर जनरल फजलूर रहमान यांनी दिली आहे. या प्रकरणात आतापर्यंत 8 नेत्यांची आणि 55 लष्करी अधिकाऱ्यांची साक्ष घेण्यात आली आहे. शेख हसीना यांच्यासाठी परिस्थिती बिकट झाली आहे. त्यानंतर आयोगानं नागरिकांना सत्य समोर आणण्यासाठी पुढे येण्याचं मात्र आवाहन केलंय. चीनमधील झेजियांग प्रांतात एक वृद्ध महिला कपडे धुताना नदीत पडली. यावेळी बाजूनं जाणाऱ्या एका विद्यार्थिनीनं कसलाही विचार न करता थेट नदीत उडी मारली आणि वाहून जाणाऱ्या आजीला वाचवलं. रशियन विद्यार्थिनी शहनाज हिच्या या धाडसाचं नागरिकांनी खूप कौतुक केलंय. आजी कपडे धुताना पडल्याचं पाहून शहनाजने आपल्या खांद्यावरची बॅग लगेच खाली टाकली. कसलाही विचार न करता तिनं नदीत उडी घेतली. यावेळी उपस्थितांनी देखील तिला एका दांड्याच्या सहाय्यानं खेचलं आणि पाण्यातून बाहेर काढण्यास मदत केली. तिच्या या कृतीमुळे त्या आजीचा जीव वाचलाय आणि माणुसकीचं देखील दर्शन झालंय.
क्रोएशियाच्या दुब्रोवनिक शहराजवळ ॲड्रियाटिक समुद्रात 18व्या शतकातलं एक जुनं जहाज योगायोगानं सापडलंय. एप्रिलमध्ये इवान बुकलिक नावाच्या पाणबुड्यातील काही जण पाण्यातील पाईपलाईनचं काम करत होते, तेव्हा त्यांना समुद्राच्या तळाशी एक लाकडी रचना दिसली. जवळपास 60 ते 80 सेंटीमीटर खोलवर जहाजाचे अवशेष सापडले. दुब्रोवनिक हे मध्ययुगीन काळात महत्त्वाचं व्यापारी बंदर होतं आणि आज ते युनेस्कोचं वारसा स्थळ आहे. हे अवशेष आता पुढील तपासणीसाठी सुरक्षित ठेवण्यात आलेत. जे जहाज भविष्यासाठी जपणं खूप महत्त्वाचं आहे आणि सरकारच्या मदतीनं शोध सुरू राहणार असल्याचं सागरी पुरातत्व तज्ज्ञांनी म्हटलंय. युरोपमध्ये उष्णतेची लाट पसरली आहे. हंगेरीतलं तापमान चक्क 37 ते 39 अंश सेल्सिअसपर्यंत गेलंय. त्यामुळेच बुडापेस्ट प्राणी संग्रहालयातील हत्तींना थंड पाण्याने अंघोळ घालण्यात आली आहे. त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये, गारवा मिळावा यासाठी थंड पाण्याने अंघोळ घातली जाते. प्राणी संग्रहालयात 1866 पासून प्राण्यांसाठी उष्णतेपासून संरक्षण देणाऱ्या जागा बनवल्या जातात. गेल्या 75 वर्षातील हवामान बदलांमुळे उष्णतेच्या लाटा, दुष्काळ आणि पुरासारख्या घटना 3 पटाने वाढल्या आहेत. 1950 मध्ये अशा घटना वर्षातून एकदाच घडायच्या, पण याचं प्रमाण 3 वर गेले असं एका अभ्यासातून आता समोर आलंय. मनालीमध्ये मुसळधार पावसामुळे अचानक पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नद्यांचं पाणी इतकं वाढलंय की ते शहरात शिरले आणि अनेक रस्ते, पूल, घरं या सगळ्यांचंच मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी भूस्खलन झाल्यानं वाहतूक खोळंबली आहे. मनालीमधील जनजीवन विस्कळीत झालंय. प्रशासन आणि बचाव पथकाचे प्रयत्न सुरू आहेत. पर्यटक आणि स्थानिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. ही परिस्थिती खूपच गंभीर असून जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी काही काळ लागण्याची शक्यता आहे. पाऊस असाच सुरू राहिला तर परिस्थिती आणखी गंभीर होण्याची देखील शक्यता आहे. दिल्लीतील द्वारका एक्सप्रेसवेवर आता भारताची पहिली AI आधारित स्मार्ट ट्रॅफिक सिस्टम बसवली जाते. NHAI म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं 2023 मधील नव्या नियमांनुसार ही आधुनिक ट्रॅफिक प्रणाली लागू केली आहे. ही व्यवस्था IHMCL नावाच्या संस्थेनं तयार केली असून ती आता 56.46 किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर काम करणार आहे. ही प्रणाली केवळ ट्रॅफिकच नियंत्रणात ठेवणार नसून रस्ता सुरक्षेसाठी देखील उपयोगी ठरणार आहे. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं ही व्यवस्था अपघात टाळण्यासाठी आणि ट्रॅफिक सुलभ करण्यासाठी मोठी मदत करणार आहे. बद्रीनाथमध्ये सीमा रस्ते संघटनेचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल होत असून भूस्खलन झालेला रस्ता साफ करून वाहतूक पूर्ववत करतायत. यावेळी गोविंद घाटजवळ भूस्खलन झाल्यानं बद्रीनाथ महामार्ग NH7 हा रस्ता बंद झाला होता. रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्यानं चारधाम यात्रेचा मार्ग पुन्हा एकदा सुरू झालाय. रस्ता सुरू झाल्यानं चारधाम यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना मोठा दिलासा मिळालाय. जम्मूमध्ये चोरी करणाऱ्याला आरोपीला बुटांचा हार घालून पोलिसांनी रस्त्यावर मिरवणूक काढली आहे. या मिरवणुकीचा व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओमध्ये काही पोलीस आरोपीला पोलिसांच्या गाडीच्या बोनेटवर बसवताना पाहायला मिळत आहेत. आरोपीच्या अवस्थेबद्दल तिथे उपस्थित असलेले लोक पोलिसांचं कौतुक करतानाही पाहायला मिळत आहेत. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीवर रुग्णसेवकाला लुटण्याचा आरोप आहे. त्याला शहरातील एका रुग्णालयाबाहेर देखील पकडण्यात आलंय.
छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील फरसगड पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. यावेळी कारवाईत 4 माओवादी आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस ठाण्याच्या परिसरात आयडी स्फोट, आयडी पेरणं आणि बांधकाम कामात गुंतलेल्या वाहनांना जाळपोळ करणं या सगळ्या कटकारस्थानात हे आरोपी सहभागी होते. पकडलेल्या सगळ्या माओवाद्यांवर प्रत्येकी 10,000 रुपयांचं बक्षीस जाहीर होतं. यावेळी विविध गुन्ह्यात सहभागी असलेल्या 4 सक्रिय माओवादी आरोपींना कोपनझारीच्या जंगलातून पकडण्यात आलंय. या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करतायत. जयपूर अजमेर महामार्गावर केमिकल टँकरला भीषण आग लागल्याची घटना घडली. या अपघातात चालकाचा जळून मृत्यू झालाय. मोखमपुरा शहरात टँकर सकाळी 8:30च्या दरम्यान झाला अपघात झालाय. टँकरमध्ये भरलेले मिथेनॉल महामार्गावर सांडलं आणि आग पसरण्याच्या भीतीनं टँकर जवळून जाणारी वाहनं महामार्गावरच थांबली. अनेक वाहन चालक त्यांची वाहनं घटनास्थळावरून सोडून पळ काढला त्या सगळ्यांनी आणि या घटनेत टँकरचा पूर्णपणे आगीचा लोळ पसरला होता. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण होतं. शिरोमणी अकाली दलाचे नेते आणि पंजाबचे माजी मंत्री बिक्रम सिंग मजिठिया यांच्या अमृतसर इथल्या निवासस्थानी दक्षता विभागानं छापा टाकला. या छाप्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. मजिठिया यांच्या विरुद्ध त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतांपेक्षा अधिक मालमत्ता जमा केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच प्रकरणी त्यांच्या निवासस्थानासह पंजाबमधील सुमारे 25 ठिकाणांवर एकाच वेळी छापे टाकण्यात आले. मजिठिया यांच्याशी संबंधित आर्थिक कागदपत्र आणि व्यवहारांमध्ये मोठी तफावत आढळली असल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. अहमदाबादमधील श्री जगन्नाथ मंदिरामध्ये 27 जूनला होणाऱ्या भगवान जगन्नाथाच्या यात्रेसाठी जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. यावेळी मंदिरातील हत्तींची आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणीमुळे हत्ती पूर्णपणे निरोगी आणि यात्रेसाठी सज्ज झाले असून याची संपूर्ण खात्री करण्यात आली आहे. भगवान जगन्नाथाच्या यात्रेचे हत्ती एक महत्त्वाचं अंग असल्यानं त्यांची विशेष काळजी घेतली जाते. यावेळी मोठ्या प्रमाणात देशभरातून भाविक येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनाच्या वतीने देखील जोरदार तयारी करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाने उत्तर प्रदेश सरकारला फटकारल्याचं समोर आलंय. जामीन मिळाल्यानंतरही तब्बल 2 महिने आरोपीला तुरुंगात ठेवणाऱ्या तुरुंग अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन आणि न्यायमूर्ती एन. कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठानं या प्रकरणात उत्तर प्रदेश सरकारला तातडीनं 5 लाख रुपयांची अंतरिम भरपाई देण्याचे आदेश दिलेत. उत्तर प्रदेशातील धर्मांतरण प्रतिबंधक कायदा 2021 अंतर्गत अटक करण्यात आलेल्या एका व्यक्तीला सर्वोच्च न्यायालयानं 29 एप्रिल रोजी जामीन मंजूर केला होता. दिल्लीतील अशोकनगर भागात बुरखा घातलेल्या एका व्यक्तीनं घरात घुसून मुलीला 5व्या मजल्याच्या छतावरून ढकललंय. नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तरुणीला रुग्णालयात दाखल केलं. यावेळी तरुणीला मृत घोषित करण्यात आलंय. घटनेनंतर फरार आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. इमारतीमध्ये सीसीटीव्हीच्या सहाय्यानं पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. दोघांमध्ये टेरेसवर वाद झाला आणि याच रागातून आरोपीनं तरुणीला 5व्या मजल्यावरून खाली ढकललं.